नमस्कार मित्रांनो, एक बातमी प्रसिद्ध झालेली आहे आणि याची दखल घेण्याची आवश्यकता आहे, कारण ही बातमी मोदी सरकारच्या गेल्या दहा वर्षातल्या यशाची एक पोचपावती आहे. भारताची जगातल्या सगळ्यात समानता असलेल्या देशांच्या यादीत चौथ्या क्रमांकावर वर्णी लागलेली आहे. दोन हजार अकरा साली ज्याला गिनी इंडेक्स म्हणतात, इन्कम इक्वॅलिटी म्हणजे उत्पन्नाची समानता, हा जर निकष अवलंबला तर प्रत्येक देशात आर्थिक विषमता किती आहे याची मोजणी केली जाते आणि आर्थिक विषमता असणाऱ्या देशांमध्ये सगळ्यात खालच्या स्तराला भारत आहे. भारताच्याहून चांगली परिस्थिती फक्त तीन देशांची आहे. त्याच्यामध्ये स्लोवाक रिपब्लिक म्हणजे जो पूर्वी चेकोस्लोवाकिया हा देश होता त्याचा एक चेक रिपब्लिक आणि स्लोवाक रिपब्लिक असे दोन देश झाले. त्यातला स्लोवाक रिपब्लिक त्यांची चोवीस पॉईंट एक आहे. स्लोवेनिया हा पूर्वीच्या युगोस्लावियाचा भाग होता, तिथे चोवीस पॉईंट तीन आहे. आणि बेलारूस हा रशियाचा अंकित देश किंवा रशियाचा शेजारचा देश आहे आणि अजूनही तो रशियाच्या बाजूचा देश आहे, तिथे चोवीस पॉईंट चार आहे. भारतामध्ये ते गिनी इंडेक्समध्ये भारताला पंचवीस पॉईंट पाच मार्क मिळालेले आहेत. जेवढे मार्क कमी तेवढा तुमचा रँक जास्त किंवा तुमची प्रगती जास्त, तुम्ही जास्त समान समाजात. या तुलनेत अमेरिकेमध्ये गिनी इंडेक्समध्ये एक्केचाळीस पॉईंट आठ आणि चीनमध्ये पस्तीस पॉईंट सात हा आकडा आला आहे. म्हणजे चीन आणि अमेरिका आणि चीन त्यातला साम्यवादी देश आहे, पण या दोन्ही देशांमध्ये पराकोटीची विषमता असताना भारतात मात्र समतेचा नगारा वाजतोय. म्हणजे खास करून राहुल गांधी, उद्धव ठाकरे, संजय राऊत वगैरे जे सगळे अर्थतज्ञ या देशामध्ये आहेत त्यांच्यासाठी ही फार नाचक्कीची गोष्ट आहे की मोदी सरकार विरुद्ध सातत्याने बोंबा मारून कशा प्रकारे विषमता देशात वाढलेली आहे हे आंतरराष्ट्रीय पातळीवर जाऊन सांगण्याचा प्रयत्न करूनही या मानकानुसार भारताचा क्रमांक जगात चौथा यावा. आणि भारतीयांनाही आश्चर्याचा धक्का आहे, कारण एरवी हे जे सगळे इंडेक्स असतात, रँकिंग असतं, त्याच्यात भारताचा क्रमांक एकशे चाळीसावा म्हणजे लोकशाहीच्या बाबतीत असाच काहीतरी एकशे पन्नासावा, पत्रकार स्वातंत्र्याबाबतीत एकशे पंचवीसावा, मानवाधिकारांच्या पातळीत असाच मागे कधीतरी आनंदी असण्याच्या बाबतीत हॅपीनेस इंडेक्स वगैरे म्हणतात त्याच्यातही असाच मार, म्हणजे असं त्यामुळे चौथा वगैरे नंबर लागला की आपलाच आपल्यावर विश्वास बसत नाही की हे खरं आहे का.
हे खरं आहे. दोन हजार अकरा साली भारताचा स्कोअर अठ्ठावीस पॉईंट आठ होता, तो आता पंचवीस पॉईंट पाच झालेला आहे. म्हणजे भारताने या बाबतीत प्रगती केलेली आहे आणि त्याचं श्रेय संपूर्णतः मोदी सरकारला जातं. तुम्ही टीका करण्यापूर्वी की मी फारच मोदी सरकारची भलामण करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी टीकाही करणार आहे. या व्हिडिओत मोदी सरकारवर टीकाही करणार आहे. पण हे जे श्रेय आहे ते निसंशय मोदी सरकारचं आहे. याचं कारण म्हणजे जे काही कार्यक्रम मोदी सरकारनी, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी किंवा त्यांच्या सरकारनी गेल्या दहा वर्षात राबवले आणि त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे देशातल्या ऐंशी कोटी लोकसंख्येला दर महिना जवळपास फुकट किमान दोन वेळचं जेवण मिळेल एवढं धान्य वाटणं किंवा विकणं, एक रुपया दोन रुपया म्हणजे जवळपास फुकटच ते असेल. नंतर प्रत्येक घरात शौचालय बनवणं, गॅसची जोडणी देणं, जवळपास प्रत्येक घरात किंवा देशाच्या बहुतांश भागात नळांनी पाणी पुरवठा करणं, प्रत्येक कुटुंबात किमान एक बँक अकाउंट उघडणं, शून्य बॅलन्सचं बँक अकाउंट असेल पण त्या बँकेमध्ये वेगवेगळ्या सरकारी अनुदानांचे पैसे वेळच्या वेळेला जमा करणं, याच्यामुळे असं झालं आहे की भारतातला लोकसंख्येचा एक मोठा वर्ग आहे की ज्याला दर महिन्याला शाश्वत काही रक्कम सरकारकडनं येते. पूर्वी हा पैसा यायचा नाही. राजीव गांधींच्या काळात एक रुपया सरकारने खर्च केला तर पंच्याऐंशी पैसे भ्रष्टाचार आणि अकार्यक्षमतेत निघून जायचे. सातत्याने आठवण करण्यात येते की अजितदादांच्या सत्तर हजार कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराबद्दल का बोलत नाही, का ते सरकारमध्ये आले, भाजपाच्या सोबत आले म्हणून हे गेलं का? हा जो सत्तर हजार कोटी रुपयांचा घोटाळा होता त्याच्यात जसा भ्रष्टाचार होता पण तितकाच त्याच्यामध्ये अकार्यक्षमतेचा भाग होता. आता ती अकार्यक्षमता जाणून बुजून तयार केली होती का आपोआप तयार, म्हणजे काय म्हणतात नकळत झाली होती, हा संशो शोधाचा विषय आहे. पण त्या भ्रष्टाचारापेक्षा तो अकार्यक्षमतेचा भाग आहे. वाटेल तशी कंत्राटं काढायची आणि ती पूर्ण न करता आणखीन कंत्राटं काढायची आणि याच्यामुळे सरकारी संसाधनांचा अपव्यय हा केला जायचा. याच्याशिवाय याच्याशिवाय खास करून मोदी सरकारनी या ज्या ज्याला काय म्हणतात इंडिया स्टॅक असं ज्याला म्हणतात, म्हणजे तुमचा मोबाईल क्रमांक, तुमचा आधार क्रमांक आणि तुमचा बँक खात्याचा नंबर हा एकमेकांशी जोडल्यामुळे जी सगळी सरकारी यंत्रणेतनं लोकांना दिली जाणारी मदत ही स्ट्रीमलाईन करणं आणि लोकांना त्यांचे व्यवहार, त्यांची डिजिटल ट्रान्झॅक्शन याच्या आधारावर त्यांना कर्ज मिळण्यास मदत होणं, या सगळ्या गोष्टींचा मोठा वाटा आहे. आणि त्यामुळे जो पंचवीस म्हणजे अठ्ठावीस पॉईंट एकवरनं पंचवीस पॉईंट पाचवर आलेला आहे आणि जगात चौथ्या क्रमांकावर आलेला आहे, त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा निसंशय हात आहे. आता टीका कुठे करायची, तर टीका अशासाठी करायची की ही समानता आणणं अवघड होतं, पण ते इच्छाशक्ती आणि तंत्रज्ञानाच्या आधारावर शक्य झालेलं आहे. पण जेव्हा देशाचा लोकसंख्येचा एवढा मोठा वाटा किमान गोष्टींसाठी सरकारवर अवलंबून असतो आणि त्याच्यातही विजेची काही युनिट्स अनेक राज्यांमध्ये शंभर युनिट फुकट किंवा अगदी नाममात्र दरात, पाणी जवळपास फुकट किंवा नाममात्र दरात, ऐंशी कोटी लोकांना धान्य फुकट किंवा अगदी नाममात्र दरात, बाकी लाडका बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी, लाडका हे याचे पैसे लोकांच्या खात्यात, नरेगासारखी योजना जी काँग्रेसच्या काळात सुरू केली गेली होती आणि त्यांचं ते श्रेय आहे, नाकारत कोणी नाही आहे, पण ते अधिक कार्यक्षमतेने राबवणं, पण त्याच्यातही म्हणजे लोकांना पैसे एका प्रकारे सरकारकडनं दिले जाणं, पण त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला जर भरभराट हवी असेल, तुमचं दरडोई उत्पन्न आत्ता ज्या पातळीवर आहे, मी असं नाही म्हणणार की तुम्हाला सत्तर हजार डॉलर ऐंशी हजार डॉलर दरडोई उत्पन्न वर्षाला असायची गरज आहे. तुम्ही त्या सत्तर हजार डॉलरमध्ये काय करू शकता? जर तुमचं जेवणच एका जेवणासाठी, म्हणजे तुम्ही युरोपमध्ये गेलात तर एका जेवणासाठी दोन जणांना म्हणजे तुम्हाला किमान वीस ते पंचवीस युरो खर्च करावे लागतात, म्हणजे जवळपास दोन अडीच हजार रुपये खर्च करावे लागतात. तीच थाळी आपल्याकडे साठ सत्तर रुपयापासून दोनशे अडीचशे रुपयापर्यंत मिळू शकते. अगदी चांगल्या ठिकाणी जेवलात तरी सहाशे सातशे रुपयाला जी थाळी मिळू शकते ती जेवण्यासाठी तिकडे दोन अडीच हजार ते तीन हजार चार हजार रुपये द्यावे लागतात. तीच गोष्ट कपड्यांची, इकडे तुम्हाला कपडे दोनशे रुपये अडीचशे रुपयातही चांगले कपडे मिळू शकतात, साधे बेसिक टी शर्ट आणि शर्ट पण हजार रुपये बाराशे रुपयाला मिळू शकतात. तिथे त्याच कपड्याची किंमत तिप्पट चौपट जास्त होते. आणि मानवी श्रमाची तर तुलनाच करायला नको, म्हणजे जिथे आपल्याकडे ड्रायव्हर दिवसभरासाठी काही क्ष किमतीत पाचशे रुपये सहाशे रुपयात मिळू शकतो, तिथे ड्रायव्हर दिवसासाठी ठेवायचा तर पंधरा हजार रुपये वीस हजार रुपये द्यावे लागतात. आणि त्यामुळे जिथे मानवी श्रमाचा उल्लेख आहे तिथे आहे तिथे या गोष्टी तुलना होऊ शकत नाही. पण त्याच्यामुळे जी असमानता त्या देशांमध्ये आहे, म्हणजे अमेरिकेत जी भांडवलशाहीची जननी म्हटलं जातं किंवा भांडवलशाहीची राजधानी आहे, तिथेही पूर्वी परिस्थिती अशी होती की तुम्ही जर बारावी शिकलात आणि नंतर तुम्ही कर्ज काढलं आणि तुम्ही पदवी संपादित केली तर तुमचा पगार त्या पटीने वाढायचा की तुम्हाला ते कर्ज फेडता यायचं आणि तुम्हाला निम्न मध्यमवर्गीय ते मध्यमवर्गीय, जर तुम्ही मास्टर्स डिग्री केली तर तुम्हाला मध्यमवर्गीय ते उच्च मध्यमवर्गीय किंवा श्रीमंत होता यायचं. त्याला अमेरिकन ड्रीम म्हणायचं आणि हे अमेरिकन ड्रीम जगातल्या अनेक देशातून लोक तिकडे अमेरिकेत आले, स्थायिक झाले, वरती चढले. आणि त्यामुळे सीईओ आणि त्या सीईओच्या कंपनीतला कामगार यांच्या पगारात पूर्वी काहीतरी तेरा चौदा पट, म्हणजे कामगार शंभर रुपये मिळवायचा तर कंपनीचा सीईओ चौदाशे रुपये मिळवायचा. पण आता तो आकडा आहे तो काही हजार पट वगैरे झालेला आहे. म्हणजे कामगाराला शंभर रुपये किंवा शंभर डॉलर जे काही असेल, शंभर मिळत असतील तर त्या कंपनीच्या उच्चाधिकाऱ्याला, सीईओला, मॅनेजिंग डायरेक्टरला काही लाख रुपये मिळत आहेत. आणि याच्यामुळे अमेरिकेत विषमता निर्माण झालेली आहे. तीच गोष्ट चीनमध्ये आहे, कारण मोठ्या संख्येने श्रीमंत लोक तिथे तयार होत आहेत आणि ज्याला उच्च तंत्रज्ञान म्हणतात तिथे दोन्ही देशांनी खूप चांगली प्रगती केलेली आहे. स्वतःचे ब्रँड विकसित केलेले आहेत, आंतरराष्ट्रीय स्तरावर हे ब्रँड विकले जात आहेत. आणि इथेच भारताचा घोडा अडतोय आणि त्याबाबत मोदी सरकारने काही केलं नाही तर भारत समान समान म्हणवता म्हणवता भारत कधीही आर्थिकदृष्ट्या विकसित राष्ट्र होऊ शकणार नाही. हे जे सगळं चालू आहे ते मध्यम वर्गाच्या जीवावर चालू आहे, कारण श्रीमंत भारतातले कर चुकवतात. म्हणजे एकीकडे समानतेचा डंका पिटत असताना मी आज वाचत होतो की दुबईमध्ये परदेशी लोक जेवढी घरं घेतात त्यातले जवळपास तीस टक्के घरं भारतीय घेतात. म्हणजे भारतीय नागरिक, मी असं नाही म्हणते दुबई राहणारे लोक, दुबईत राहणारे भारतीय दुबईत घर घेतात. भारतीय नागरिक भारतात राहतो आणि दुबईमध्ये घर घेतो. दुबईत जेवढी घरं विकली गेलेली आहे परदेशी नागरिकांना, त्यात ब्रिटिशांना मागे टाकून भारतीयांनी पहिला क्रमांक पटकावलेला आहे. आत्ताच दुबईनी काहीतरी नवीन व्हिसा काढलेला आहे यू ए ईनी, का वीस का तेवीस लाख रुपये भरलेत की तुम्हाला किती वेळा या कितीही राहा. आणि या अशा व्हिसासाठी भारतीय लोकांची झुंबड उडणार आहे. म्हणजे एकीकडे भारतातले जे श्रीमंत लोक आहेत ते दुर्दैवाने मोठ्या प्रमाणावर पैसा भारताबाहेर पाठवत आहेत, मुलांच्या शिक्षणासाठी असेल किंवा मग परदेशात प्रॉपर्टी विकत घेण्यासाठी असेल, किंवा ही वस्तुस्थिती आहे की मनी लॉन्ड्रिंग करून म्हणजे आपला पैसा परदेशात पाठवायचा आणि मग तो गुंतवणुकीच्या मार्गाने भारतात आणायचा, हा धंदा तर श्रीमंत लोकांनी केव्हाच आरंभलेला आहे. अनेकांनी आपलं नागरिकत्वही सोयीनुसार बदलून घेतलेलं आहे. आणि याचं कारण कुठेतरी, आणि हा मोदी सरकारला ही गोष्ट सुधारावी लागणार आहे, कारण ज्या राजकारणासाठी E D, C B I, income टॅक्सचा वापर केला जातोय आणि सुप्रिया सुळे म्हणत असतील, इतर कोणी म्हणत असतील, त्यात तथ्य आहे.
त्याच्यात जर एकाही राजकीय नेत्याला शिक्षा झाली असती तर मी मानलं असतं की ठीक आहे, त्या यंत्रणा त्यांचं त्यांचं काम करत आहेत, पण शिक्षा कोणालाच होत नाही. राजकीय नेत्यांना आपल्या बाजूला वळायला त्यांना किंवा त्यांना फोडायला किंवा त्यांना आपल्या पक्षात घ्यायला या यंत्रणांचा वापर केला जातो, पण त्याच्या मधल्यामध्ये पिसले जातात ते या राजकीय नेत्यांचे पंटर जे असतात, जे त्यांच्यासाठी पैसे फिरवत असतात, राबवत असतात, त्यांना तर साधा धंदा करायचा असतो, ते याच्या मधल्यामध्ये अडकले जातात. आणि मग त्यांना वाटायला लागतं की यांना तर काही होणार नाही, पण आपण त्याच्या मागे भरडले जाऊ. आणि त्यामुळे हा जो वर्ग आहे, जो श्रीमंतांचा वर्ग आहे, तो मोठ्या प्रमाणावर स्वतःचा पैसा देशाबाहेर नेतोय. हा एक त्यातला मोठा कच्चा दुवा आहे जो मोदी सरकारला सुधारावा लागणार आहे. दुसरी जी गोष्ट आहे ती मला जाणवते, मी काय अर्थतज्ञ नाही, पण जी गोष्ट मला जाणवते ती म्हणजे हा जो सगळा समानतेचा कार्यक्रम आहे, लाडका शेतकरी, लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका कामगार, जे जे काही आहे ते ते सगळं मध्यम वर्ग आणि उच्च मध्यम वर्गाच्या करांवर चालू आहे, जी एस टीवर चालू आहे. जी एस टीच्या, आणि जी एस टी योग्य आहे, मी काही त्याला योग्य अयोग्य म्हणत नाही, पण जगात जी चाहूल लागलेली आहे, खास करून ज्याला डीप टेक्नॉलॉजी म्हणतात, artificial intelligence, robotics, space technology, quantum computing, ह्याच्यामुळे जे जगात बदल घडत आहेत, अमेरिकेत खूप मोठ्या प्रमाणावर असं म्हटलं जातं आहे की जे तंत्रज्ञान क्षेत्रातले मधल्या क्षेत्रात काम करणारे लोक आहेत त्यांचे एकतर रोजगार जात आहेत किंवा त्यांना तेच काम बऱ्याच कमी पगारावर किंवा तात्पुरत्या स्वरूपात करावं लागतंय. आणि ही गोष्ट भारतातही होणार आहे, ही लाट भारतातही येणार आहे. आणि भारतात जर ही लाट आली, भारताची ताकद आहे, भारताने आत्तापर्यंत अनेक आक्रमणं पचवलेली आहेत, परकीय शासन पचवलेलं आहे, म्हणजे आपली तग तग धरून राहण्याची ताकद अफाट आहे. पण जेव्हा या अशा प्रकारच्या आर्थिक अरिष्टाचा जर आपल्याला सामना करावा लागला आणि त्याच्या आत आपण जगात अमेरिकेला किंवा चीनला स्पर्धा करू शकलो नाही, म्हणजे ज्याला कटिंग एजमध्ये किंवा अत्याधुनिक क्षेत्रात जर आपण स्पर्धा करू शकलो नाही तर आपली अवस्था कुत्रा खाणार नाही, ही व्यवस्था आहे. हे जे सगळे लाडका बहु भाऊ बहीण शेतकरी हे जे सगळ्या योजना आहेत त्याच्यासाठीचा पैशाचा जो स्रोत आहे तो जर आटला, पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी जो सरकार मोठ्या प्रमाणावर खर्च करतोय तो जर स्रोत आटला तर सगळं गणित फसू शकेल. मला जाणीव आहे की मोदी सरकारला या सगळ्याची कल्पना आहे, असं नाही की सरकार झोपलेलं आहे, पण आपल्याला जी सवय असते की भारताचा नंबर चौथा आला की जय हो जय हो करत राहायचं, ते जय हो जय हो करता करता ही वास्तवाची जाणीव करून देणं ही आवश्यक आहे. समानता चांगली असली तरी श्रीमंती ही त्याच्याहून चांगली असते. आणि लोकांना म्हणजे ज्या लोकांना मोफत अन्न मिळतंय, शिक्षण मिळतंय, शंभर युनिट वीज मिळते, पाणी मिळतंय, त्यांना मुंबईसारख्या शहरात स्वतःच्या कमाईने स्वतःच्या कमाईने हा मुद्दा महत्त्वाचा आहे. मुंबईत असेल, ठाण्यात असेल, नागपूरला असेल, ते घर मिळणं कोणीतरी फुकट देणं नाही कुठेतरी ग्रामीण भागात, तर त्याला स्वतःच्या कमाईने घर घेता येणं, त्या घराचे हप्ते त्याच्या पगारातनं गेल्यावरही पगार शिल्लक राहणं, शाश्वत नोकरी मिळणं किंवा ज्या धंद्यात शिरू त्या धंद्यात चार पैसे मिळणं, या गोष्टीही आवश्यक आहेत. आणि या गोष्टी अशाच राहाव्या याच्यासाठी आपल्याला अजून बरेच प्रयत्न करावे लागणार आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.